Hello guys, Siya, good morning. तर चला, आज मम्माचा बर्थडे आहे, तर स्पेशली केक आणले. चला.
तुम्हाला
माझं हलका येते मी.
बर, वजन घे मग. हलके येते काय मला कळलं नाही.
बरं, असू दे, चला. तर ही काय आहे मॅडम?
Special cake.
काय स्पेशल केक आहे?
स्पेशल केक.
हलका वाला. नॉट ओझा, ओनली हलका.
हा.
बघ.
हे इकडे मुला, इकडे
ए या.
माझी दीदी बघ, जिया.
इकडे. सगळ्यात छान आहे. हॅपी बर्थडे you मुला.
ए मुला, म्हणा मुला, असं म्हण, गाईज मम्मीचा
दीदी बघ, दीदी.
उघड नका, उघड नका, खिडकी पण
बर्थडे आहे म्हण.
लाईक अभी
उघड नका.
गाईज,
दे to you.
ए, इथं बस, इथं बस, इथं बस.
Happy birthday to you. हा.
vlogger vlogger छोटा vlogger.
हे बघ मला.
बोल रे.
हाय.
तर गाईज, चला, आज मम्माचा बर्थडे आहे आणि बर्थडे पण सेलिब्रेशन केला.
परवाची कुठं तू केली नाही हे आणल्या जाऊ
शेतात ना जातो.
तुम्ही असं म्हणसाल की बर्थडे मम्माचा आत्ता कसं सेलिब्रेशन केला नाही, तर सकाळीच केलंय. मिठाईचं केक बनवलाच होता ते.
केक आम्हाला सारखा आवडून झालाय म्हणायचं, खाऊन खाऊन कंटाळा आलाय, त्यामुळे मिठाई केलती मामाने.
हां हां हां, ते पण केक सारखं.
आणि हे आमचं दुसरं बाळ आहे जे छोटं, ते लय रडते बघा. त्याला काय करूया आपण सांगा जरा. आजीकडे सोडूया का? खूप रडतो ना म्हणजे ना ग ना ग. कोण माझ्या बाबाला, कोण माझ्या बाळाला?
आता शांत बसलाय जरा. तर चला चला, जेवल्यानंतर भेटूया. तर गाईज, मग आम्ही केक कट केला आणि मग थोडी बाहेर गेले आणि झालंच नाही स्टडी. तर हो दे म्हणलं, उद्या सुट्टी आहे. 2 दिवस का एक दिवस मम्मा?
उद्या एक दिवस संडे, उद्या एकच दिवस संडेची सुट्टी.
तर गाईज
आणि आज साड्या आणल्या खूप साऱ्या. कशासाठी आणल्या तुम्हाला सांग.
हा आज आम्ही गेलतो आणि साड्या पण आणल्या आणि माझी पट्टी तुटली होती ती पण आणली आणि मला लक्षातच नाही आमच्या दुकानात आहे. आम्ही आमच्या दुकानात ठेवलंय ना स्टेशनरी हे जो काय
पट्टी होती तरी आणली.
मला माहित नव्हतं होती का नाही, होती का नाही, होती का नाही. घेऊया.
बरं, माझा फोन घेतल्यास?
तर गाईज, बाबा म्हणतात माझा फोन घेतला, मम्माचा फोन आहे तरी
सॉरी सॉरी.
ब्ल्यू फोन दिसत नाही काय मग?
बिनकामाची आहे.
नाही, असं म्हणत त्याच्या ते क्यूटनच बोलते.
ते मज्जा म्हणून आहे हो, समजत नाही मम्माला. तर मग साड्या घेऊन आली, पट्टी तुटलेली होती म्हणजे स्केल तुटलेली होती ते पण आणली. आणि मग जरा आराम नाही केला पण जरा जरा खेळली.
इकडे बघायचं.
आणि तर मी कधी तर हे पोटॅटो चिप्स खाल्ले होते, म्हणजे उठल्यानंतर आत्ता पोटॅटो चिप्स खाल्ले, म्हणजे कधी कधी.
रोज नाही तसं. आणि विहान पण तेवढ्यात ना आलाय बाहेर आणि खाल्लंय. आणि नंतर मग आले डॉक्टर, नाही डॉक्टर नाही, अंकल आले एक झाडांना खत टाकायला. तर चला बघूया. आणि एक सांगायचं, आणि आज स्कूललाच नाही, आज उद्या एकच दिवस सुट्टी आहे, कारण की मला वाटलं की 2 दिवस सुट्टी आहे. <laughs>
थांब की. वापिस बैठ उधार.
आता केलं नाही व्हय?